सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन तेरा जुलै देव आणि नाम भिन्न नाहीत आपल्या अनुभवाला येईल तेच खरे जरी असले तरी आपण त्याप्रमाणे वागतो का पुष्कळ गोष्टी वाईट आहेत असे आपल्याला अनुभवाला येते परंतु त्या करण्याचे आपण टाळतो का हाच तर आपल्यातला दोष आहे थोर पुरुषांचे मात्र तसे नसते त्यांना जे अनुभवाला आले ते त्यांनी आचरणात आणून दाखवले आणि म्हणूनच ते संत पदवीला गेले खरोखर संतांचे आपल्यावर केवढे उपकार आहेत जगातले सुख हे केवळ सुख नव्हे दुःखानेच सुखाचा घेतलेला केवळ वेष आहे तो असे जेव्हा त्यांच्या अनुभवास आले तेव्हा त्यांनी त्या ते सुखा सुखाकडे पाठ फिरवली आणि खऱ्या सुखाच्या शोधाला ते लागले परमेश्वर प्राप्तीतच खरे सुख आहे असे त्यांना आढळून आले त्या प्राप्तीचा अगदी सोपा मार्ग म्हणजे ईश्वराचे नाम हेच वेदकाळापासून तो आत्तापर्यंत सर्व संतांनी अनुभव घेऊन सांगितले आहे सद्गुरूकडून मिळालेले ईश्वराचे नाम प्रेमाने भक्तीने आणि एकाग्रतेने घेतले तर परमेश्वर आपल्याजवळ येऊन उभा राहतो असा सर्व संतांनी आपला अनुभव कंठरवाने सांगितला आहे आपण तसे नाम घेतो का नामाकरिता नाम आपण घेतो का मनात काही इच्छा वासना ठेवून घेतो कोणतीही वृत्ती मनात उठू न देता जर नामस्मरण केले तर देव काही लांब नाही देव आणि नाम ही दोन्ही भिन्न नाहीतच नाम म्हणजेच देव आणि देव म्हणजेच नाम नाम एकदा मुखात आले म्हणजे देव हातात आलाच मुले पतंग उडवतात एखादा पतंग आकाशात इतका उंच जातो की तो दिसेनासा होतो तरी तो पतंग उडवणारा म्हणतो माझ्या हातात आहे पतंग कारण पतंगाचा दोरा त्याच्या हातात असतो जोपर्यंत अखंड नामस्मरणाची दोरी आपल्या हातात आहे तोपर्यंत परमेश्वर आपल्या हातात आहे ही दोरी सुटली की परमेश्वर सुटला आपल्या नामस्मरणाला एका गोष्टीची अत्यंत जरूरी आहे आपल्या जीवनात परमेश्वरा वाचून नडते असे जोपर्यंत आपल्याला वाटत नाही तोपर्यंत आपले, तो आपले नामस्मरण खरे नव्हे परमेश्वरच आपल्या जीवनाचा आधार त्याशिवाय आपण जगूच शकत नाही अशी वृत्ती बांधल्यावर होणारे नामस्मरण तेच खरे नामस्मरण आपली स्थिती तर याच्या अगदी उलट परमेश्वरा वाचून आपले कुठेच अडत नाही अशा वृत्तीने आपण नामस्मरण करतो मग परमेश्वर तरी कसा येईल परमेश्वराचे नाम हेच आपल्या जीवनाचे सर्वस्व समजून नाम घेतले तर जीवनाचे सार्थक झाल्या वाचून राहणार नाही नामाने भगवंताची प्राप्ती होणारच ही खात्री असावी नामालाच निष्ठेचे नाम असे म्हणतात भक्त भगवंत व नाम ही तिन्ही एक रूपच आहेत जेथे नाम आहे तेथे भक्त आहे व तेथेच भगवंत आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम